नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 16 जून 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या 2 ते 3 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागचा आठवडा तूर बाजारभावासाठी खास चांगलेला राहिलेला नाही. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात जबरदस्त घसरण मागच्या आठवड्यामध्ये बघायला मिळालेली आहे. जवळपास 400 ते 500 रुपयांनी तुरीचे बाजारभाव घसरल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात मागच्या आठवड्यात तूर बाजारभावाची काय अपडेट होती, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 5700 ते 5900 रुपये, तर सर्वसाधारण दर 5760 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 ते 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6610 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल. आवक आलेली होती 850 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये ते जास्तीत जास्त दर 6300 ते 6500, सर्वसाधारण दर 6050. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 7000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी 6745 ते 7100 रुपये, सर्वसाधारण दर 6390 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. या ठिकाणी आवक आलेली होती 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6202 ते 6606, सर्वसाधारण दर 6108 रुपये. त्यानंतर बाजार समिती देवणी. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 ते 6650, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6350. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर. आवक आलेली होती 160 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत जास्त दर 5375 ते 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती 2200 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6040 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 ते 6800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आलेली होती 450 क्विंटलची. कमीत कमी दर 6120, जास्तीत जास्त दर 6325 ते 6650, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6250. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो उमरेड, जिल्हा नागपूर. तूर लोकल. या ठिकाणी आवक आलेली होती 45 क्विंटलची. कमीत कमी दर 5,500 रुपये, जास्तीत जास्त दर 6,220 ते 6,690, सर्वसाधारण दर 5,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500 ते 6,700, सर्वसाधारण दर 6,340 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी आवक आलेली होती 550 क्विंटलची. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500 ते 6,700 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6,250. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती 110 क्विंटलची. कमीत कमी दर 5,000 रुपये, जास्तीत जास्त दर 5,500 ते 6,000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 5,300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उदगीर. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती 5,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6,400 रुपये, जास्तीत जास्त दर 6,630 ते 6,950, सर्वसाधारण दर 6,515 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 4,700 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 5,795 रुपये, जास्तीत जास्त दर 6,475 ते 6,800 रुपये, सर्वसाधारण दर 6,225 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली होती 2,100 क्विंटलची. कमीत कमी दर 5,760, सर्वसाधारण दर 6,065 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,370 ते 6,610 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरुड राजुरा बाजार. आवक आलेली होती 390 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6,190 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,450 ते 6,890, सर्वसाधारण दर होते 6,290. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो 5,500 क्विंटलची. कमीत कमी दर 6,150 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500 ते 6,600 रुपये, सर्वसाधारण दर 6,400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती या ठिकाणी 650 क्विंटलपर्यंत. सर्वसाधारण दर होते 5,650 रुपये. कमीत कमी दर 4,700 ते 5,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6,000 रुपये ते 6,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर आर्वी. आवक आलेली होती लाल तुरीची 1,200 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 5,600 रुपये, जास्तीत जास्त दर 6,410 ते 6,950, सर्वसाधारण दर 6,050. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम तूर लाल. आवक आलेली होती 1,800 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 5,870 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500 ते 6,900, सर्वसाधारण दर होते 6,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा तूर लाल. आवक आलेली होती 700 क्विंटलची. कमीत कमी दर 5,500 रुपये, जास्तीत जास्त दर 6,035 ते 6,200 रुपये, सर्वसाधारण दर 5,711 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. या ठिकाणी आवक आलेली होती 1,750 क्विंटलची. कमीत कमी दर 6,305 रुपये, जास्तीत जास्त दर 6,480 ते 6,850, सर्वसाधारण दर 6,395. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आवक आलेली होती 2000 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6450 ते 6610 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 5225. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 550 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6560 ते 6690, सर्वसाधारण दर 6410. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली होती या ठिकाणी 850 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6270 ते 6550, सर्वसाधारण दर होते 6135 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली होती 370 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 ते 6500, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मठ्ठा. तूर लाल आवक आलेली होती 46 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 ते 6400, तर सर्वसाधारण दर 6100. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 250 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6450 ते 6610 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6225 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी लाल तुरीची आवक आलेली होती 350 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 5850 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 ते 6590 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 90 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 ते 6550, सर्वसाधारण दर 6175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. तूर लाल आवक आलेली होती 450 क्विंटलची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 ते 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती समुद्रपूर, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 ते 6600, सर्वसाधारण दर होते 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी 950 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 5670 रुपये, जास्तीत जास्त दर 6185 ते 6600 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 5950 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती. 2600 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6570 ते 6690, सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना. तूर पांढरी 220 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6450 ते 6890, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव. तूर पांढरी 25 क्विंटलची तूर आवक. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 ते 6300, सर्वसाधारण दर होते 6150 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो मागच्या 2 ते 3 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, तूर बाजारभाव जवळपास अर्ध्यावर येऊन ठेपल्याने राज्यातील शेतकऱ्यांपुढं मोठं आर्थिक संकट हे उभं राहिलेलं आहे. मित्रांनो, 5 ते 6 महिन्या पहिले तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000 रुपये प्रति क्विंटल असताना सरळ सरळ 5,000 रुपये प्रति क्विंटलचा डाका या तूर बाजारभावामध्ये आजपर्यंत आपल्याला बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.